श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे krikant. आता krikant म्हणजे तर काय, तर करी दिन, याला काही ठिकाणी करसुद्धा म्हटलं जातं. तर बघा, आज शनी अमावस्या आहे म्हणजे शनी जयंती जी आहे तर त्या शनी जयंतीची उद्या कर आहे. करीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही महत्त्वाच्या चुका असतात तर त्या आवर्जून पाळायच्या असतात. म्हणजे चुका चुकूनही आपल्याला आपल्या घरामध्ये करायच्या नसतात. म्हणजे काय, krikant म्हणजे काय, तर आपल्या घरामध्ये या दिवशी आपण कटकट, भांडण, वादविवाद करायचे नसतात. कारण आपण जर घरामध्ये कटकट केली तर वर्षभर आपल्या घरामध्ये कटकटच होत राहते. त्याचबरोबर अशा व्यक्ती जो खूप आपल्याबरोबर भांडण करतो, आपल्याबद्दल वाईट विचार करतो, अशा व्यक्तीपासनं या दिवशी चुकूनसुद्धा आपल्याला भांडण करायचं नाही आहे. किंवा तो भांडत जरी असला ना तर उद्याच्या दिवस आपल्याला चुकूनसुद्धा त्याच्यासोबत तुम्ही बोलले नाही तरीही चालेल. एक प्रकारचा दुरावाच आपल्याला त्या व्यक्तीसोबत ठेवायचा आहे. घरामध्ये सुद्धा लहान मोठे व्यक्ती जे असतात त्यांच्यासोबत सुद्धा उद्या घरामध्ये किरकिर वगैरे घरामध्ये आपल्याकडनं होणार नाही याची आपल्याला खात्री करायची आहे. कारण जर आपल्या घरामध्ये krikant म्हणजे करीच्या दिवशी जर कटकट झाली तर वर्षभर आपल्या घरामध्ये कटकट होत असते आणि शनी जयंतीची जी कर असते तर ती खूप महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण, पॉझिटिव्ह गोष्टी घडतील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर उद्या क्रिकांतीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरातील किरकिर, वाईट शक्ती, दुःख, अडचणी, दोष, दारिद्र्य दूर व्हावेत, घराची, पतीची, मुलांची खूप प्रगती व्हावी असं प्रत्येकालाच वाटत असतं. तर उद्या आपल्याला आपल्या घरावरून एक वस्तू ओवाळून आपल्या घरातून बाहेर फेकून द्यायची आहे, जेणेकरून घरातील जे काही दुःख, दारिद्र्य, अडचणी, वाईट शक्ती, नकारात्मकता, वाईट दोष जे काही घरामध्ये आहे तर ते सर्व दूर होतील आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. तर आता हा जो उपाय आहे तर तो कधी करायचा आहे, तर उद्या संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे कधी, तर एक संध्याकाळी पाच ते आठच्या दरम्यान किंवा पाच ते सातच्या दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकता. कारण तो जो कालावधी असतो तर तो माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आगमनाचा असतो. त्याचबरोबर त्याच वेळेमध्ये आपण आपल्या घरामध्ये दिवाबत्ती करत असतो आणि आपल्या घरातील वातावरण हे खूप पवित्र झालेलं असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, ह्या उपायासाठी तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ तुम्हाला शिजवून घ्यायचे आहेत. म्हणजेच काय, तर याचा भात तुम्हाला तयार करायचा आहे. हा भात करत असताना अळणी भात करायचा आहे, म्हणजे त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, अळणी भात करायचा. त्यानंतर हा भात शिजल्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यावरती तुम्हाला दही टाकायचं आहे, त्यावरती एक लिंबू ठेवायचा आहे आणि आपल्या घरामध्ये जी रक्षा असते म्हणजे अगरबत्तीची जी रक्षा असते, धूप असते, तर त्याची जी रक्षा आहे तर ती तुम्हाला त्यावरती टाकायची आहे. त्यावरती टाकली की त्यानंतर तुम्हाला हा जो उतारा आपण तयार केलेला आहे तर हा उतारा घेऊन तुमच्या मुख्य दरवाजाजवळ जायचा आहे. मुख्य दरवाजाजवळ गेल्यानंतर तुम्हाला हा उतारा तुमच्या घरावरनं पाच वेळेस किंवा सात वेळेस उतरवायचा आहे. सात वेळेस उतरवत असताना माझ्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष, अडचणी, दारिद्र्य दूर झालेले आहे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आणि हा उतारा तुम्हाला उतरवायचा आहे. उतारा उतरवल्यानंतर तुम्हाला हा उतारा अशा ठिकाणी ठेवायचा आहे ज्या ठिकाणी कोणाचा हात पाय वगैरे पडणार नाही. आणि तुम्हाला हा उतारा तुमच्या घराच्या बाजूला जाऊन म्हणजे घरापासून थोडंसं बाजूला जाऊन बाहेर एखाद्या झाडाखाली तुम्ही ठेवायचा, ज्या ठिकाणी पशुपक्षी प्राणी हा जो भात आहे तो तो खाऊन घेतील आणि आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती, करणे बाधा, नकारात्मकता, शत्रुपीडा, जे काही दोष आपल्या घरामध्ये तयार झालेले आहेत तर ते या दही भातामुळे दूर होतील आणि घराची, पतीची, मुलांची खूप आपल्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. फक्त उपाय करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की घरामध्ये सुतक पिरियड्स वगैरे नसावं. सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आणि त्याचबरोबर घरामध्ये किरकिर वगैरे करू नका. उपाय करत असताना तुमच्या घरातील जे काही लोक आहेत तर त्यांना तुम्ही अगोदरच कल्पना देऊन ठेवा, जेणेकरून हा उपाय करत असताना तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही. कारण उपाय करत असताना कोणी रोखलं टोकलं तर त्याचे पाहिजे तसे फायदे हे आपल्याला होत नाही. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्यानुसार तुम्ही उपाय करा. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.